मी रोज मुलाखती घेणारी, आज माझी मुलाखत घेण्यासाठीही काही लोकांना वाट पाहावी लागतीये, काही लोकांना मला टाइम द्यावा लागतोय की आज नाही उद्या, उद्या नाही परवा, असं पण करूयात.
हं, हं, हं.
ग्लॅमर आज असतं, उद्या नसतं, ते कायम राहणार नाही. आपण सगळे फिल्टर वापरतो.
हं.
म्हणजे पुन्हा इथनं हीच गोष्ट सांगावीशी वाटते की जर आपण स्वतःला एक्सेप्ट केलं ना, तर लोकं आपल्याला एक्सेप्ट करतात. आज आमची जी हॅपी फॅमिली आहे सोनाली, त्याच्यामध्ये तुझं कुठं ना कुठेतरी तू त्या क्षणी मला जी एक वळण दिलं माझ्या लाईफमध्ये, तर त्यामुळे आज हे हॅपी कुटुंब आहे.
हं. हं, हं, हं. हो.
लॉयल्टी हा फॅक्टर बघता मी दुसरं कुठलं स्टेशन निवडलं नाहीये आणि मला नाही वाटत की जोपर्यंत आरजेइंग करते तोपर्यंत मी दुसरं कुठलं क्षेत्र निवडेल. नमस्कार, मी तुमची शो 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 सोनाली.
नमस्ते, मी निनाद कुलकर्णी. लेट्सअप नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आज मनाला आणि कानाला दोघांनाही आवाजाने भुरळ घालणारी रेडिओ सिटी 91.1ची RJ Sho Sho Sonali आहे. तिच्या या प्रवासातल्या कडूगोड आठवणी आपण तिच्यासोबत जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी तुमची शो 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 सोनाली आणि नेहमी जसं सांगते की स्टुडिओमध्ये आल्यानंतर प्रत्येक दिवस हा वेगळा असतो, तसं आजचा दिवस सुद्धा आहे आणि खूप भारी वाटतंय. नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. 9 दिवस 9 रंग जे आहेत ते आपण एक्सपिरियन्स करणार आहोत.
सोनाली, तुझं लेट्सअप मराठीमध्ये स्वागत आहे.
Thank you so much Nina, thank you so much.
एक काय म्हणतात, सगळ्यात माझ्यासारख्या आणि लाखो तुझे जे फॅन फॉलोअर्स आहेत त्यांना म्हणजे सोनाली हे नाव ऐकलंय पण शोनाली हे नाव ऐकलेलं नाहीये. तर तुझं खरं नाव सोनाली आहे का शोनाली आहे?
माझं खरं नाव सोनाली आहे, पण जेव्हा मी रेडिओमध्ये आले तर तेव्हा रेडिओमध्ये आपण साऊंड या क्षेत्रामध्ये आहोत, आवाजाच्या क्षेत्रामध्ये आहोत. तर साऊंडच्या दृष्टीने जर आपल्याला काही त्याच्या चेंजेस करता येतील का, त्या अनुषंगाने ते श झालेलं आहे.
Okay.
Show show Sonali. So ते
okay. पण मग त्याच्यासाठी कुठे अल्फाबेट जसं बऱ्याच वेळा होतं की बाबा ह्याच्यामध्ये हा टाकला की त्याचा मला कुठेतरी फायदा होईल, असं काही नाहीये.
नाही, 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 तो विचार आजपर्यंत नाही केलेला आहे, तसा कुठलाही विचार नाहीये. केवळ आणि केवळ ते साऊंड जितकं छान करेल त्या हिशोबाने आणि त्यामध्ये आपण काय क्रिएटिव्हिटी, इनोव्हेशन आणू शकतो.
हं.
कारण की अल्टिमेटली मी जर सोनाली म्हटले असते तर ते एवढं लोकांना कदाचित अपील झालं नसतं की हा सोनालीपैकी कोणीतरी सोनाली आहे.
टिपिकल ते झालं आहे.
पण जेव्हा शो शो सोनाली म्हणते तर ते शो शो असं का म्हणते ही, हिचा काही बोलायचा प्रॉब्लेम आहे का, हिची हे स्टाईल आहे का, हे असे प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होतात.
येस. हं, हं. हं, हं, हं. हं.
आणि दुसरं म्हटलं तर सोनाली हे नाव जनरली आपण जर बघितलं तर थोडं बेंगॉली भाषेकडे जाणारं आहे.
Yes, yes.
तर मग एक बंगाली मुलगी काही आणि ही मराठी बोलतीये का, तर खरं तर रेडिओच्या क्षेत्रामध्ये आहे. उत्सुकता निर्माण करणं, लोकांमध्ये क्युरिओसिटी क्रिएट करणं हा आमच्या जॉबचा एक महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं, हं.
त्या अनुषंगाने ते शो शो सोनाली आहे.
ओके.
तू 13 वर्षांपासून जवळपास या क्षेत्रामध्ये काम करते. छत्रपती संभाजीनगरमध्ये आकाशवाणी तू ॲज अ कॅज्युअल काउन्सिलर ते फेमस RJ असा तुझा प्रवास आहे.
येस.
सो म्हणजे रेडिओ क्षेत्रात धुमाकूळ घालणारा मराठवाड्याचा मुलीचा प्रवास नेमका कसा चालू झाला, काय चॅलेंजेस आले किंवा काय तुझा हे आहे?
<laughs> फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मला असं वाटतंय की आपण ह्या क्षेत्रामध्ये इतकी वर्ष काम करतोय हे मागे वळून बघताना असं वाटतंय की 13 वर्ष, 13 म्हणजे इथले 13 रेडिओ सिटी सोबत आणि त्याच्या आधीचे 3 वर्ष वेगळे. तर असे ओव्हरऑल आता जर आपण पाहिलं तर 15-16 वर्षांपेक्षा जास्त काळ होतोय आणि किती पटकन वेळ निघून गेला. त्याच्या मागचं कारण असं असेल की मी माझ्या आवडत्या क्षेत्रामध्ये काम करतेय, त्यामुळे मला ते वेळेचं कधीच मला मोजमाप करायची वेळ आली नाही की अरे बापरे इतकी वर्ष आलेत किंवा इतकी वर्ष होत आहेत.
हम्म, हम्म.
दुसरं म्हणाल तर चॅलेंजेस एकच होते, जेव्हा मी छत्रपती संभाजीनगरवरनं पुण्यामध्ये आले तर मला पुण्यात परत शून्यातनं सुरुवात करायची होती. म्हणजे तिकडे मला किती जण ऐकतात, तिकडे मला म्हणजे काय रिस्पॉन्स मिळतो, ते सगळं मला पाठी पुसायची होती आणि नव्याने सुरुवात करायची होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक वेळेस कुठलाही RJ जेव्हा म्हणजे एका सिटीमधनं दुसऱ्या सिटीमध्ये जातो, एका स्टेशनमधनं दुसऱ्या स्टेशनमध्ये जातो, तेव्हा त्याला त्याचा परत फॅन बेस जो आहे तो पण त्याच्यासोबत घेऊन जावा लागतो. तर तसं होत नाही. फार आता सोशल मीडियामुळे ते होतंय की मी पुण्यात जरी असले तरी मला महाराष्ट्रातनं काय, महाराष्ट्राच्या बाहेर देशातल्याही वेगवेगळ्या ठिकाणावरनं मला मेसेजेस केले जातात की आम्ही तुला फॉलो करतो.
हम्म. हम्म, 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 हम्म. येस.
पण मी जेव्हा शिफ्ट झाले तेव्हा असं काही नव्हतं. त्यामुळे नक्कीच ते खूप आव्हानात्मक होतं की आपण पुण्यात येतोय, पुण्यात आल्यानंतर आपल्याला कसं बघतील, आपल्याला कशा पद्धतीने हे करतील, कारण की पुणेकरांच्या स्वभावाबद्दल खूप मीम्स निघतात की ते कुचकट आहे, ते टोमणे मारतात, भाषेबद्दल त्यांचं असणारं जे प्रेम आहे त्याबद्दल प्रचंड जाज्वल्य अभिमान त्यांना आहे.
हम्म, हम्म.
तिथे आपण कुठे कमी पडलो तर. पण म्हटलं की नाही, प्रयत्न करायचे. मनापासून आपण आधीही काम करत होतो, इथेही मनापासून काम करूयात, जे आपल्याला वाटतंय, जे इथून निघतंय तेच रेडिओवरती बोलूयात. आणि मला असं वाटतंय की ते बोलत गेले आणि पुणेकरांनी मला आपलंसं केलंय. आता कोणी मला म्हणत नाही की तू संभाजीनगरची आहे का, म्हणजे मी असं फार स्पेसिफिकली काही गोष्टी केल्या तर लोकांना ते रिअलाइज होतं की अरे तू पुण्याची नाहीयेस, तू बाहेरची आहेस.
हम्म, हम्म, हम्म. पण मग सुरुवातीला जेव्हा तू मराठवाड्यातनं पुण्यात आलीस तेव्हा तुला काय असं म्हणजे जे तू आत्ता जे बोललीस की पुणेकर टोमणे मारतात, भाषेवरनं त्यांचा एक मराठी प्रमाण भाषा असं तसं, असं कधी तुला हे झालं की बाबा नाही आपण यांच्यासारखं नाही बोलू शकत आहे, किंवा तुला असं काही वाटलं का?
मी तुम्हाला सांगू का, मी जेव्हा छत्रपती संभाजीनगरला होते आणि जेव्हा मी आकाशवाणीमध्ये कॅज्युअल अनाउन्सर होते तेव्हा माझा न आणि नचा हा एक प्रॉब्लेम होता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तिकडचे आम्ही जेव्हा शोमध्ये जाण्याच्या आधी ज्या मॅम असायच्या डिरेक्टर, त्यांना आधी आपल्याला वाचून दाखवावं लागायचं की आता काय तिकडे बोलणार आहोत.
राईट.
म्हणजे 30 मिनिटाचा तिकडे कार्यक्रम असायचा आणि त्यातनं हार्डली मी 6 मिनिटं पण नाही, 5च मिनिटं बोलायचे.
हम्म.
पण त्या 5 मिनिटाची जी स्क्रिप्ट असायची ती वाचून दाखवावी लागायची. आणि मला आजही आठवतंय की तेव्हा ना ती ज्या प्रोग्रामिंग डिरेक्टर असायच्या त्या मला सारखं करायच्या ण ण.
हम्म.
तर मग मला असं वाटत होतं की पुण्यात आल्यानंतर तर ते व्हायला नको, पण नाही झालं.
पुण्यात मला माहिती नाही कसं पण काय काही गोष्टी बदलत गेल्यात आणि ऑलमोस्ट एक वर्षभर तरी लोकांना कळालं नाही की मी पुण्याची नाहीये म्हणून.
ओके.
तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की कदाचित आपण जेव्हा येतो तेव्हा म्हणतो ना की ज्या ठिकाणी आपण येतो त्या जागेबरोबर आपलं असं एक नातं झालं ना, शहराची जर आपण म्हणूयात ना की नाळ ओळखली तर मग कठीण नाही जात आणि कदाचित तसंच काही झालं माझ्या बाबतीत.
ओके. हं, हं. नाळ ओळखली. हं. ओके. तू जवळपास 8 तासाहून जास्ती या स्टुडिओमध्ये असतेस.
होय.
तू 4 तास कंटिन्यू तुझा शो चालतो, तू त्या फेजमध्ये असते. जनरली एक मानसिकता असते माणसाची की त्या आपण ज्या क्षेत्रात ज्या फेजमध्ये काम करतो त्याच फेजमध्ये घरी गेल्यानंतरही वावरतो. सो तू घरात गेल्यानंतरही RJ Sho Sho शोनालीच असतेस का?
हीच एनर्जी माझी घरामध्ये असते आणि घरातनं येताना तीच एनर्जी असते.
ओके. ओके.
तर मला असं वाटतंय की माझं जे वर्क प्लेस आहे, माझं जे प्रोफेशन आहे ते प्रचंड व्हायब्रंट आहे. तिथे ना डलनेसला कुठेही जागा नाहीये.
राईट.
तर मग इतकी छान एनर्जी जर मी घेतली माझ्यामध्ये, कन्झ्युम केली आहे, तर मग मी ती घरी गेल्यानंतर का म्हणून कमी करायची ना?
हं, हं, हं.
उलट मग घरातलं वातावरण जरी डल असेल तर आपण तेवढं एकदम व्हायब्रंट असलं की मग तेही बदलतं. असं होत नाही.
ओके. हं.
थँकफुली घरातलं आणि ऑफिसमधलं दोन्ही वातावरण माझ्यासाठी इक्वली हे माझं माझ्या घरासारखं आहे आणि तेही माझं घरच आहे.
हं, हं, हं. राईट.
तर त्यात काही हे नाही, फार काही फरक पडत नाही. तीच व्हायब्रंट एनर्जी कायम असते. मी काही बदलत नाही स्वतःला.
घरात तुला सोनाली का शोनाली? काय म्हणजे तू जसं सोनाली नाव चेंज केलं तसं घरातही सोनाली झाली आहेस का सोनालीच आहेस?
ॲक्च्युली मला घरामध्ये माझे मिस्टर जे आहे तर ते माझं पहिलं रेडिओचं जे नाव आहे त्या नावाने कधी कधी आवाज देत असतात.
हं. ओके.
नाहीतर शोशो हेच मला ते म्हणतात.
ओके.
माझ्या सासूबाईच मला फक्त माझ्या नावाने आवाज देतात. बाकी मला सगळे माझे खूप वेगवेगळे नाव आहेत, पण माझा नवरा मला शोशो, बबली असंच म्हणत असतो.
हं, हं. हं, हं. जनरली रेडिओ म्हणजे प्रवास करताना किंवा काय करताना लोक कानात फक्त गाणे ऐकत असतात. पण रेडिओ जॉकी नेमकं काम काय करतो? तुमची ही स्ट्रॅटेजी कशी ठरवली जाते किंवा काय काय तुम्हाला त्या 8 तासांमध्ये म्हणजे कामाचं स्वरूप नेमकं काय आहे त्याच्याबद्दल थोडक्यात जरा.
जेव्हा तुम्ही शो करण्यासाठी येतात किंवा RJ म्हणून तुमची निवड होते, तुमचा शो कोणता आहे त्यावरनं सगळ्या गोष्टी ठरत असतात की तुमच्या शोचं कॉन्टेंट काय असणार आहे, तुम्ही त्याच्यामध्ये कोणते कोणते नवीन सेगमेंट ॲड करणार आहात, तुमच्या ऑडियन्सला, तुमच्या लिस्नर्सला होल्ड करण्यासाठी तुमचा शोचा फॉर्मॅट सेट केला जातो.
हं. हं. Right, right, right.
मग जसं आपल्याला माहिती असतं की तिखटा मिठाचा डबा आपला कसा भरलेला असतो, भाजीप्रमाणे त्याच्यामध्ये त्याचं प्रमाण बदलत असतं, तर तसंच अगदी असतं.
हं, हं. हं, हं.
आमचा एक साचा ठरलेला आहे, तर त्यामध्ये आता नवीन नवीन गोष्टी ज्या आपल्या आसपास घडतायत त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये ॲड करायच्या असतात.
ओके. हं. हं, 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 हं.
तर RJचं काम हे असतं की आपला शो स्वतः डिझाईन करणं, की काय पाहिजे त्या शोमध्ये आपल्याला, आपल्याला लोकांना काय सांगावंसं वाटतंय, काय घडतंय आपल्या आजूबाजूला, त्यावरती तुमचं मत तिथे तुम्हाला कशा म्हणजे कोणाचं भावना दुखावणार नाही आणि तुम्हाला तुमचा मेसेजही पोहोचवता येईल त्या पद्धतीने पोहोचवायचे असतात.
हं, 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 हं. हं.
त्याची तयारी करायची.
ओके.
आता माझ्या शोमध्ये मी सेलिब्रिटी सेगमेंट हे घेते, त्यामुळे सेलिब्रिटीज जेव्हा येणार असतात तेव्हा त्यांचे इंटरव्ह्यूज लाईनअप करणं, नुसतं इंटरव्ह्यूज न घेता त्यांच्या इंटरव्ह्यूजमध्ये काही असं वेगळेपण आणता येईल का त्याचं प्लॅनिंग करणं. फेस्टिवल टाईम असतो, त्या फेस्टिवल टाईममध्ये स्टेशनच्या काही ॲक्टिव्हिटीज असतात. त्या व्यतिरिक्त पर्सनली मला जर माझ्या शोमध्ये काही कॅम्पेन करायचे, काही इनिशिएटिव्ह घ्यायचे तर त्याचं प्लॅनिंग करणं असतं.
हं, हं.
त्याच्यानंतर आमच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात, जसं सिंगरसाठी आम्ही आता सध्या कॉम्पिटिशन घेऊन आलोय, तर मग त्याचे ऑडिशन्स असतात, तिकडे बाहेर जावं लागतं.
हं, हं.
आमचे काही क्लायंट्स असतात तर त्यांचे इंटरव्ह्यूज असतात, ते कधी स्टुडिओमध्ये येतात, कधी आम्हाला त्यांच्या ठिकाणी जावं लागतं. सो शोच्या व्यतिरिक्त अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या रेडिओ जॉकीला कराव्या लागतात. लोकांना असं वाटतं की शोमध्ये येणं आणि मस्त आपल्या आवडीची गाणी निवडणं आणि ती प्लेलिस्ट तयार करणं आणि मग प्ले करणं, असं नाही आहे.
हं.
आरजेला त्याचा शो पूर्ण डिझाईन करावा लागतो, कारण की आपल्याकडे खूप जेव्हा कॉन्टेंट असतं त्यातनं नेमकं आपल्याला काय द्यायचंय आणि ते कमी शब्दामध्ये कसं द्यायचंय हे सगळ्यात मोठं चॅलेंज असतं.
काय द्यायचंय? चॅलेंज आहे.
त्याला ते फिट करायचं असतं आणि त्याच्यासोबत अजून 4 गोष्टी ॲड असतात.
हं, हं.
म्हणजे मला तुम्हाला ही कार खरेदी करायची असेल तर तुम्ही हे कारचं ऑप्शन तुमच्यासाठी आहे, तुम्ही घर घेण्याचा विचार करत असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही घर घेऊ शकतात. हे आमचे जे क्लायंटच्या गोष्टी असतात त्या सुद्धा त्याच्यामध्ये इंटिग्रेट करायच्या असतात.
ओके.
सो असा मल्टीटास्किंग जॉब आहे.
सो म्हणजे तो प्रेझेन्स ऑफ माइंड त्या त्या वेळेला सगळं एकदम. सो असं कधी झालंय एखाद्या शोच्या दरम्यान की बाबा काहीतरी चुकलं आणि ते कव्हर अप करण्याचे आणि ते लक्षात म्हणजे असं कधी झालंय म्हणजे?
होतं, बऱ्याचदा होतं. असं होतं बऱ्याचदा, कारण की आपण माणसं आहोत, चुका आपल्याकडे होऊ शकतात.
राइट.
आता सध्या मॅचेसचा जमाना आहे, पिरियड चालू आहे असं आपण म्हणूयात.
हं, हं. हं, हं. Right, right.
तर त्याच्यामध्ये एक ऑस्ट्रेलिया न्यूझीलंडच्या ऐवजी ऑस्ट्रेलिया साऊथ आफ्रिका म्हटलं जातं. तर अरे ते कव्हरअप करायचं असतं की अरे ती तर माझी फेवरेट आहे, त्या मॅचची टीम तर परफॉर्म करेलच जबरदस्त, पण आज बघूयात न्यूझीलंडने काय केलेलं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
सो असं कव्हरअप करावं लागतं आणि it's okay, me live आहे हे त्यांना सांगते. बघा मी बोलले ना, चुकले ना माझ्याकडनं, याचा अर्थ आपण नॉर्मल बोलताना पण आपल्याकडनं होतं ना, चुकतो ना आपण कधीतरी.
Right, right. हं, हं.
आपण असं सलग न चुकता बोलतो का कधी?
नाही.
तसंच.
जनरली गायक त्यांचा आवाज म्हणजे जो असतो तो रियाज करतो. आवाज खराब होऊ नये म्हणून काही वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे त्यांना लिमिटेशन्स असतात. तसं आरजे पण 4 तास एका शोमध्ये जनरली बोलतो. तुम्हालाही अशी काही काळजी घ्यावी लागते किंवा काही?
घ्यायला पाहिजे, कारण की शेवटी यावरती तर सगळं काही चालतंय, राईट?
हं.
माझा घसा बसला, माझा हात दुखला, माझा पाय दुखलं, माझं डोकं दुखलं तर मी मांडी घालून गोळ्या घेऊन त्याच्यावरती हे करू शकते.
हं. हं.
पण जेव्हा माझ्या आवाजातनं माझा कामच आहे ते जर गडबडलं तर मी काहीच करू शकणार नाही ना.
हं. हं.
त्याच्यामुळे माझ्या लेवलवरती मी सांगते, मी तेलकट तुपकट गोष्टी ह्या कमी खाते आणि मला आधीपासून ते आवडतही नाही, तर ते कमी खाते.
हं, हं.
थंड पदार्थ मी विशेष करून घेत नाही फार.
हं.
अगदी आता उन्हाळा सुरू झालाय आणि तेव्हा थोडंसं थंड पाणी, पण ह्या सगळ्या गोष्टी मी अवॉइड करते.
हं, हं. हं.
कारण की माझा घसा जर चांगला असेल, मला माझं पहिली गोष्ट तर माझं माझ्या कामावर प्रेम आहे, त्यामुळे मी आजारी पडून मी ऑफिसला नाही येणार हे मला कधीच आयुष्यात नको आहे.
ओके. हं, हं. हं, हं.
हा, मी जर सुट्टी घेऊन बाहेर फिरायला जाणार असेल तर ते मला चालेल, पण आजारी पडून ऑफिसला न येणं हे ऑप्शन मी कधीच निवडणार नाही.
हं, हं. हं.
त्यासाठी मी माझ्या स्वतःच्या घशाची काळजी घेते.
हं.
2 वर्षांपूर्वी, 2-2.5 वर्षांपूर्वी जो काय पॅन्डेमिक आला होता, म्हणजे पुण्यातलं चित्र खूपच भयानक होतं. त्या दरम्यान एक तुला NGOचा फोन आला होता की आमच्याकडे खूप कमी कालावधीसाठीच धान्य शिल्लक आहे आणि त्यासाठी तू काही मदत करशील का?
धान्य उरले.
सो त्यावेळेस तू रेडिओवरनं अपील केलं होतं की आवश्यक मदत हवी आहे, म्हणजे त्याला तू green basket grains bucket challenge दिलं होतं.
Grains bucket challenge. हो.
सो ते अजूनही चालू आहे तुझं का काय म्हणजे?
खरं सांगायचं तर आता काय आहे, मी त्या पद्धतीचे चॅलेंजेस म्हणजे त्या वेळेत आपण जर बघितलं तर सोशल मीडियावरती सगळेजण एकमेकांना चॅलेंजवाले गेम खेळत होते. तर मला असं वाटलं की खरं चॅलेंज तर हे लोकं फेस करतायत, तर आपण त्यांना आपल्या पद्धतीने काय करता येईल, तर आम्ही तो इनिशिएटिव्ह घेतला होता ग्रेन्स बकेट चॅलेंज आणि त्यातनं 5000 किलो धान्य आपण जमा केलं होतं, जे त्यांना पुढच्या 4 महिन्यांसाठी सहज पुरणारं होतं.
राईट.
आणि मला असेही काही डोनर मिळाले होते की ज्यांना पुढे त्यांना वर्षभर कंटिन्यू करायचं होतं. तर त्याच पद्धतीचं नाही, पण तशा सॉर्ट ऑफ वेगवेगळे आपण इनिशिएटिव्ह घेतो. आणि एकदा एक गोष्ट केली की काय होतं ना, आज आपल्याकडे भरपूर NGOs आहेत. मला पण एकच गोष्ट ही सतत नाही करता येत. तर आता मला जे डोनर्स मिळाले होते किंवा माझे जे लिस्नर्स होते, जे ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करण्यासाठी तयार होते की आत्ताच नाही, आम्हाला पुढे पण द्यायचंय, तर मी त्यांना त्या संस्थेचे नंबर देते ऑफ एअर की तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही त्यांना जे तुम्हाला मदत करायची ते करा.
ओके. ओके.
तरी भले ऑन एअर नाही होत, पण ऑफ एअर ती गोष्ट अजूनही चालू आहे.
2022 मध्ये जसं तुझ्या बोलण्यातनं पॉझिटिव्ह वाईब्स तू देण्याचा प्रयत्न करत असते, तुझे सोशल मीडियावर तू वेगवेगळ्या काही पॉझिटिव्ह थॉट्स लिहित असते, तुझं प्राणी पक्षी प्रेम हे सगळ्यांना माहिती आहे. सो तू स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी हे करतेस, पण तुला नाचणं तेवढं काही जमत नाही. सो तू 2022 मध्ये एक संकल्प केला होतास की कसं का होईना मी नाचणार आहे. सो त्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट झाली का अजूनही तो वेडावाकडा?
<laughs> नाही, नाही. अजूनही वेडावाकडाच डान्स करते, कारण की ते मला आनंद मिळावा. आणि मी जेव्हा ती गोष्ट सुरू केली होती तेव्हा माझं एक फिअर होतं की नाही, लोकांनी मला नाचताना नाही बघितलं पाहिजे, हा कुठेतरी मला फोबिया होता आणि त्या फोबियातनं मला बाहेर पडायचं होतं. आणि मला हे करायचं होतं की जर मी आज स्वतःला तसं स्वीकारू शकत नाहीये तर मग लोकं मला का स्वीकारतील. तर त्या फोबियामधनं बाहेर पडण्यासाठी मी ते डान्सवालं केलं होतं. आजही मी वेडं वाकडंच नाचते, अजूनही मला नाचता येईना, अंगण वाकडंच असं म्हटलं जातं, पण त्यांनी मला काही फरक पडत नाही, कारण की जेव्हा मी वेडावाकडा का असेना डान्स करते ना, मला खूप भारी वाटतं, मी खूप आनंदी होते. पुढचे 2 तास माझा शो हा आणखीन चौपट एनर्जीने मी करते आणि मला मजा येते. तर मला असं वाटतं की लोकांना कसं वाटेल हा विचार करण्यात माझ्या आयुष्यातले चांगले क्षण मला नाही घालवायचे आहेत. त्यामुळे मला छान वाटलं, ते भले मी आता सोशल मीडियावरती नाही टाकणार, पण मी माझ्यासाठी करते आणि मला आवडतं.
पण त्या ह्याच्यामध्ये तू असं म्हणाली होतीस की मी जेव्हा नाचायचे तेव्हा मला लोक हसायचे, पण ते आता तू असं त्याचं पॉझिटिव्हली हे केलंस की बाबा मी कसे काय नाचते, माझं नाचणं बघून जर समोरच्याला हसायला मिळत असेल तर
हो.
मला तर काही जणांनी कमेंट पण केले होते, म्हणजे ते माझ्यावरती प्रेम करणारी माणसं असतील म्हणून, पण माझे जे लिसनर्स होते, फॉलोअर्स होते, की हा तर शोशो स्टाईल डान्स आहे.
हं, हं. हं.
जर त्यांनी त्याला नाव देऊन टाकले की हा शोशो स्टाईल डान्स आहे, याचा अर्थ त्यांनी मला एक्सेप्ट केलंय.
हं.
म्हणजे पुन्हा इथनं हीच गोष्ट सांगावीशी वाटते की जर आपण स्वतःला एक्सेप्ट केलं ना तर लोक आपल्याला एक्सेप्ट करतात. आपण जर नाही केलं ना तर मग लोक त्याच्यामध्ये चुका काढणार आणि लोक तुम्हाला बोलतच राहणार. कोणीच तुम्हाला नेहमी, अरे तुम्ही मला 5 जण माझ्या समोर आहेत तर 5ही जण माझ्याबद्दल चांगलंच बोलतील ह्याची मी गॅरंटी घेऊ शकत नाही ना.
बरोबर, बरोबर.
ठीक आहे, एकच व्यक्ती त्यातली चांगली बोलेल, 4 मला वाईट बोलतील, पण माझा फोकस एकच व्यक्तीकडे असेल म्हणून.
हं, हं. ओके. सध्या सोशल मीडिया किंवा व्हर्चुअल जग हा सगळा हे चालू आहे. बऱ्याच वेळा आपलं स्वतःचं नातं जवळच असूनही माणसं एकमेकांशी बोलत नाहीत. पण अनेक असे युजर्स आहेत जे रेडिओमध्ये फोन करून सांगतात की असं झालंय, तसं झालंय.
करेक्ट.
एखादा कॉल असा युजरचा लक्षात आहे की जो आजही आठवतोय?
अनुश्री नावाची लिसनर आहे, जी व्हिज्युअली इम्पेअर्ड आहे.
ओके.
4-5 एक वर्ष झाले असतील ती ऐकते आणि ती फोन करत राहते ते शोमध्ये. आणि तिला असं वाटायचं की माझ्यासोबत शो होस्ट करायचा आहे, मी बादशाची गाणी प्ले करते, तर सलमान खानसोबत मी एकदा इंटरव्ह्यू केला होता, तर हिचे कॉन्टॅक्ट्स खूप भारी आहेत आणि तिचे दोन्ही फेवरेट आहेत.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे तिचा माझ्यासोबत एक जास्त कनेक्ट सुरू झाला होता की हिच्या थ्रू आपण त्यांना भेटू शकतो.
हं.
मग एक दिवस तिने मला सांगितलं की माझी इच्छा आहे की तू मला भेटायला यायचं माझ्या घरी, पण काही कारणास्तव मी तिच्या घरी जाऊच शकले नाही. मग तिला म्हटलं माझ्या कामाच्या स्केड्यूलमुळे नाही होते, तूच माझ्या स्टुडिओमध्ये ये.
हं, हं.
आणि मग ती एक दिवस 3 तास माझ्या स्टुडिओमध्ये होती.
हं, हं. ओके.
मग 3 तास स्टुडिओमध्ये जेव्हा ती बाहेर पडली तेव्हा तिचं हे म्हणणं होतं की मला आधी असं वाटायचं की तुझं काम खूप सोपं आहे, पण तुझं काम सोपं नाही आहे.
हं.
आणि अजून एक गोष्ट सांगू का, की जितकी माझी आईसुद्धा मला अटेन्शन देत नाही तितकं मी तुला जेव्हा फोन करते तेव्हा तू मला अटेन्शन देते. तर मला असं वाटलं की म्हणजे मला काय फोन येतो तिचा, 1 मिनिटं मी तिला हाय हॅलो कशी आहेस तू अनु, काय झालं आज दिवसभरात एवढं बोलते.
हं, हं. हं. हं.
पण ती गोष्ट तिच्यासाठी तिने तिच्या आई सोबत मला तिकडे घेऊन गेली की आई पण मला लक्ष देत नाही पण तू अटेन्शन देते.
हं. हं.
तर मला असं वाटते की ती एक मोठी गोष्ट आहे. आणि असे खूप लिसनर्स आहेत जे आपलेपणाने मला खूप गोष्टी सांगतात, काही गोष्टी त्यांच्या आयुष्यातले. म्हणजे मला आत्ता गणपतीमध्ये एक लिसनर भेटले होते माझे, तर ते दरवर्षी शो ऐकतात आणि गणपतीमध्येच मला भेटायला येतात. तर एका गणपतीमध्ये जेव्हा ते आले होते तेव्हा ते बॅचलर होते, त्यानंतर त्यांचं लग्न झालं.
हं, हं. हं.
मग त्याच्यानंतर पुढच्या गणपतीला जेव्हा आले तेव्हा त्यांच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम सुरू होते. सो ते ऑलमोस्ट डिवोर्स करण्याच्या पलीकडे त्यांचं रिलेशनशिप झालं होतं की आता आपण डिवोर्स घेऊयात.
ओके. हं, हं, हं. हं.
तर मी फक्त त्यांना एकाच बाप्पाच्या मंदिरात तिथे उत्सव मंडपात होते आणि थोडंसं माझ्या पद्धतीने सांगितलं, it's absolutely fine, रिलेशनशिपमध्ये सगळेच परफेक्ट आहेत असं नाही, एक प्रयत्न करून बघ कदाचित.
हं. हं.
आणि तेव्हा मला आठवत नाही एक्झॅक्टली आमचं काय काय कम्युनिकेशन झालं होतं, पण तेव्हा मी बोलले होते त्यांना.
हं.
आणि आत्ता ह्या गणपतीमध्ये आलेत, त्यांना 2 मुलं आहेत.
ओ.
एक इतकी सुंदर गोड मुलगी आहे आणि एक मुलगा आहे आणि त्यांची वाईफ आहे आणि ती हॅपी फॅमिली आहे.
हं.
तर ते म्हणालेत की आज आमची जी हॅपी फॅमिली आहे ना शोनाली, त्याच्यामध्ये तुझं कुठं ना कुठेतरी तू त्या क्षणी मला जी एक वळण दिलं माझ्या लाईफमध्ये, तर त्यामुळे आज हे हॅपी कुटुंब आहे.
हं. हं, हं, हं. ओके.
सो मला त्या क्षणी खरंच खूप भारी वाटलं.
हं, हं, हं.
म्हणजे इतकी गोड मुलगी, एक मुलगी आणि एक मुलगा आहे त्यांना. इतकं गोड आहे, म्हणजे आता एक 4 वर्षांची असेल आणि एक काहीतरी 6 वर्षांचा मुलगा असेल.
हं.
तर ह्या 13 वर्षात मी जे लाईव्ह शो करताना ही एक मला म्हणजे असे भरपूर आहेत, पण हे मी आत्ता ह्या गणपतीमध्ये जे चित्र पाहिलं हॅपी कुटुंबाचं, तर मला असं झालं की अरे तो माणूस तेव्हा म्हणत होता की आपण डिवोर्स करूयात, मी राहू शकत नाही आणि असं.
हं, हं, हं.
आणि आज
ओके. आता तू हे सामान्य युजरचं झालं. तू कलाकारांसोबत पण शो केलेले आहेस.
हां. हो.
एखादा कलाकार असं त्यांचंही खूप असं टेन्शनवाला हे असतो, सगळा असतो. एखादा कलाकार जो असा तुझ्याशी कसं खूपच लोक कनेक्ट आहेत. एखादा कलाकार जो असा टेन्शनमध्ये आला आणि त्यांनी तुला फोन केला की बाबा नाही आता सोनालीशी बोलूयात आणि थोडंसं.
<chuckles> असे खूप जण आहेत. नाव नाही घेत, पण ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे.
हं.
ॲक्ट्रेस पण खूप छान आहे ती. तर जेव्हा तिचं ब्रेकअप झालं होतं, I don't know, तिचा रँडमली मला कॉल आला होता की शोना असं असं झालेलं आहे आणि असं असं होतंय.
हं.
आणि हे बघ, माझ्याकडे जेव्हा सेलिब्रिटीज येतात ना, तेव्हा मी हे कधीच विसरत नाही की त्यांना मी किती जरी क्लोज वाटत असेल तरी ते स्टारडम त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये अचीव्ह केलेलं आहे.
राइट.
So they are star.
हं, हं. हं.
तर त्यामुळे मी तेच कन्सिडर करून त्यांच्याशी बोलते.
हं.
म्हणजे आजही मला कोणी खूप जवळचं जरी मानत असेल की नाही ते स्टार आहेत, हे मी कधीच विसरत नाही.
हं, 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 हं.
तर तिचा मला फोन आला आणि मग ती तिची ब्रेकअप स्टोरी मला सगळी सांगायला लागली.
हं.
तर मी तिला एवढंच म्हटलं की ओके फाईन. तेव्हा तिचं फक्त ऐकून घ्यायचं होतं मला आणि मला तो कॉल एकदम अनएक्सपेक्टेड होता.
हं, हं. हं, हं.
तर त्याच्यानंतर बोलली ती आणि सगळं सांगितलं. त्याच्यानंतर परत आम्ही काही वर्षांनंतर आत्ता भेटलो. मग तिने पुन्हा मला पूर्ण तिची स्टोरी सांगितली की कसं तिच्या ब्रेकअपमध्ये तिला टॉर्चर केलं गेलं होतं आणि कसं त्या रिलेशनशिपमधनं बाहेर पडली.
हं.
त्याच्यानंतर काही कलाकार आहेत, जेव्हा त्यांना चान्स मिळाला होता रेडिओ जॉकी होण्याचा, तर तेव्हा त्यांनी मला पहिला फोन केला होता की मी ना हे असं असं करणार आहे, तुला काय वाटतं मी केलं पाहिजे का, आणि केलं पाहिजे तर कशा पद्धतीचं असेल.
हं. हं.
ते म्हटलं असं असं असेल, असं असं या पद्धतीने तू विचारू शकतोस.
हं.
जेव्हा त्यांची मीटिंग झाली, सगळं झालं आणि नंतर त्यांनी मला परत फोन केला, झालं हां माझं, छान झालं, मी हे करतोय आणि हे बघ.
हं. ओके.
तर मला तेव्हा असं वाटलं की माय गॉड, म्हणजे हा याच्या आयुष्यातला इतका मोठा निर्णय घेताना आज मला विचारतोय,
हं.
म्हणजे विचार करणं म्हणजे एक मोठा सुपरस्टार आणि आज त्याच्या आयुष्यातल्या डिसिजनमध्ये तो कुठेतरी माझी ॲडवाईस घेतोय.
हं. हं.
तर ती गोष्ट मला खूप भावली की आपण त्याच्या मनात ते स्थान निर्माण केलंय, तो आपलेपणा आहे, म्हणून त्याला त्या हक्काने विचारावं असं वाटलं.
हं, हं.
अतिशय कॉन्फिडेन्शियल गोष्टी होत्या त्या, ज्या त्यांनी माझ्याशी शेअर केल्या होत्या की असं असं आहे, हे मला पॅकेज देतात किंवा ते मला ऑफर करतात, मी किती करायला पाहिजे, काय करायला पाहिजे.
शेअर केल्या होत्या. हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा शो मिळाल्यानंतर पुन्हा मला फोन केला. तर मला असं वाटते की स्टार कलाकार म्हणून ते जेव्हा स्टुडिओमध्ये इंटरव्ह्यूज येतात, पण ह्या स्टुडिओमध्ये गप्पा मारत मारत मैत्रीचं नातं झालेलं आहे, आपलेपणाचं नातं झालेलं आहे, हक्काचं नातं झालेलं आहे.
कधी आपलं
तर ते बघता खरंच खूप खूप सॅटिस्फॅक्शन वाटतं.
ओके. सतत बोलणारी, लोकांना पॉझिटिव्ह वाईब्स देणारी शोनाली कधी निशब्द झाली आहे का?
झाले होते मी जेव्हा नवीनच आले होते इथे आणि सोफोश नावाची जी संस्था आहे ना आपली, तर आम्ही तिकडे 14 नोव्हेंबरचाच काहीतरी कार्यक्रम होता, चिल्ड्रन्स डेचाच, तेव्हा मी तिकडे गेले होतो.
हम्म, हम्म.
आणि तिकडे खूप लहान लहान मुलं पाहिली होती मी. आणि तेव्हा मला सुचलंच नव्हतं शोमध्ये कसं बोलायचं, काय बोलायचं, कारण की मला खूप टॉर्चर करणार होतं जेव्हा ते सांगत होते की हे बाळ इथे भेटले, ते बाळ तिथे भेटलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला असं वाटतं की ना मी खूप सेन्सिटिव्ह आहे, मी खूप हळवी आहे, त्याच्यामुळे मला ना खूप त्रास होतो या गोष्टींचा. आणि मला असं वाटतं की सगळ्यांसाठी खूप काहीतरी करायला पाहिजे, करायला पाहिजे आणि माझ्या परीने जेवढं शक्य तेवढं मी करते आणि अजून मला खूप करायचं आहे. मी एवढंच आत्तापर्यंत खारीचा वाटा उचललेला आहे, पण खूप गोष्टी करायच्यात.
हम्म.
तेव्हा मला नव्हतं सुचलं. तर जेव्हा मला फोन कॉल्स येतात ना लोकांचे की आमच्याकडे लाईफमध्ये असे प्रॉब्लेम्स आहेत, तसे प्रॉब्लेम्स आहेत, तर मला असं वाटतं की यांनी खरे प्रॉब्लेम्स आयुष्यात बघितलेच नाही आहेत.
हम्म.
कारण की माझ्या वेगवेगळ्या कॅम्पेनमुळे मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी गेलेले त्या त्या ठिकाणी लोकांच्या ज्या ज्या परिस्थितीमध्ये त्यांना पाहिलेलं आहे, तर असं वाटते की अरे आपण खूप फॉर्च्युनेट आहेत. आणि मला असं वाटतं की त्याचं रिअलायझेशन होणं फार आवश्यक आहे आपल्याला.
तू तुझ्या एका इंटरव्ह्यू दरम्यान संभाजीनगरच्या आकाशवाणीमधले श्रीनिवास सर आहेत, त्यांचं उदाहरण दिलं होतंस की करिअरमध्ये जिंजर डेव्हलपमेंट नाही करू.
येस. हो. जिंजर डेव्हलपमेंट.
काय नेमकं म्हणजे बरेच आता मुलं मुली आहेत जे ग्लॅमर बघून रेडिओ मीडियामध्ये येण्याचं हे करतात. एक 13 वर्षांचा तुझा हा प्रवास आहे सगळा, काय चॅलेंजेस आहे आणि काय मुलांना तू सजेस्ट करशील?
निनाद, हे बघ, मी जेव्हा 13 वर्षांपूर्वी सुरू केलं होतं ना, त्या जनरेशनचे किंवा जे माझ्यासोबत त्यावेळेसचे होते ना, तर त्या सरांचा मला सल्ला खूप पटला होता. म्हणजे तो कदाचित आयुष्यामध्ये सगळेजण इम्प्लिमेंट करतीलच असं नाहीये.
हम्म.
जिंजर डेव्हलपमेंट होऊ नये म्हणजे याचा अर्थ इकडे गेलो तिकडे गेलो कसंही कुठेही वाढायचं नाही किंवा हेही करून बघूया तेही करून बघूया तेही करून बघूयात, हा अप्रोच न ठेवता एक कुठली तरी तुम्ही दिशा धरा आणि त्या दिशेने तुम्ही जेव्हा जाताय तेव्हा येणारे जे त्यामध्ये अडथळे आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्याला तुम्ही फेस करत पुढे जा.
हम्म. हम्म.
हे त्यांचं म्हणणं होतं की एक लाईन पकड कुठली तरी, सिम्पल भाषेत सांगायचं तर, जे मी केलं आणि त्याचं यश मला मिळालं.
हम्म. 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 ओके.
पण मी जेव्हा आत्ताच्या मुलांकडे बघते जे आता करिअर रेडिओमध्ये म्हण किंवा जे आता जे ग्रॅज्युएशन फेज नंतर येत आहेत, तर त्यांचा अप्रोच कम्प्लिटली वेगळा आहे.
हम्म.
त्यांना हेही करायचं, त्यांना ते करायचं, ते करायचं, त्यांना सगळं एक्सप्लोर करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना डिसाईड करायचं आहे की त्यांना एक्झॅक्टली काय करायचं आहे.
हम्म. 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 काय?
त्याच्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा मी तो डिसिजन घेतला तेव्हा माझ्या मागच्या पिढीने पण काहीतरी वेगळा विचार केला असेल, त्यांच्या विरुद्ध माझं वागणं असू शकतं.
हम्म. हम्म. राईट.
मी जेव्हा आज आत्ताच्या जनरेशनला बघते, सो त्यांना सगळं एक्सप्लोर करायचं आहे. डेफिनेटली तुम्ही एक्सप्लोर करा सगळं, पण त्यानंतर ना तुमचा एक्झॅक्ट इंटरेस्ट कसा आहे ते ना, ते शोधलं पाहिजे. पण आता इंटरेस्टच्या बाबतीत बोलायचं ना, तर आपण सगळे सोशल मीडिया जनरेशन आहोत. 15 सेकंड, 30 सेकंड, 90 सेकंदामध्ये तुम्ही तुमचं अटेन्शन जर तुम्ही मिळवतायत, तर मग ते अटेन्शन किती वेळ राहील?
राईट.
पण असंही म्हणणं चुकीचं ठरू शकतं, की नाही तरी पण ते करतायत, ते त्याच्यातही यशस्वी आहेत ना ते. आज आपण कितीतरी लहान-लहान मुलं बघतोय, ज्या माणसाला 50 वर्षाच्या झाल्यानंतरही आयुष्यामध्ये ते आता काय करिअर करायचं याचा विचार करताय, जिथे आज 16व्या 17व्या वर्षाची मुलं, 10 वर्षाची मुलं 100-100 करोडचं स्टार्टअप करतायत.
स्टार्टअप म्हणजे.
तर हा पण बदल आहेच ना. मला फक्त एकच सांगायचं आहे की तुम्ही जे काम करणार आहात त्यामध्ये तुम्ही एन्जॉयमेंट करा. I know की आपल्या गरजा खूप वाढल्या आहेत, आपल्या खूप गोष्टी आपल्याला पाहिजेत, आपले खूप ड्रीम्स आहेत, म्हणजे फॉरेन ट्रिप्स, चांगला पगार, गाड्या, महागडे फोन, हे सगळं हवंय. पण त्या गोष्टींमध्ये ना ह्या गोष्टी आपण जितक्या मिळवणार त्या वाढत जाणार आहेत. म्हणजे आज तुम्ही एक महागडा फोन घेतला, पुढचे एक वर्ष होत नाही तर त्याचं पुढचं व्हर्जन येत राहणार आहे. तर त्यासोबत बीट करण्यापर्यंत पेक्षा मला असं वाटते की आपण एक्सलन्समध्ये किती बीट करतोय. म्हणजे मी आज नवरात्र उत्सवामध्ये I am so lucky की मला खूप म्हणजे 9 दिवस 9 पेक्षाही जास्त इंटरव्ह्यूसाठी कॉल केला जातोय, विचारलं जातंय. तर मला असं वाटतं की या ठिकाणी पोहोचण्यासाठी जो मागचा 13 वर्षांचा काळ होता तो यासाठी कारणीभूत ठरलेला आहे. की आज म्हणजे मी रोज मुलाखती घेणारी, आज माझी मुलाखत घेण्यासाठीही काही लोकांना वाट पाहावी लागतीये, काही लोकांना मला टाइम द्यावा लागतोय की आज नाही उद्या, उद्या नाही परवा, असं पण करूयात. तर या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुमची मेहनत, कन्सिस्टन्सी, डिसिप्लिन फार महत्वाची आहे. ग्लॅमर आज असतं, उद्या नसतं, ते कायम राहणार नाही. आपण सगळे फिल्टर वापरतो, पण ते फिल्टर केवळ सोशल मीडिया पुरतंच असतं. मला सांगा बरं, तुम्ही तुमचं फेवरेट सिलेक्ट केलेलं फिल्टर जे आहे ते 24 तास कॅरी करू शकतात का? नाही करू शकत ना. तुमचा रिअल फेस हा येतोच ना समोर. तर मग आपण रियालिटीला फेस करायला पाहिजे आणि आपल्याला एक्झॅक्टली काय हवं आहे ते शोधलं पाहिजे. कारण की पैसा हा आयुष्यामध्ये किती कमवला तर तो कमीच पडणारा असतो, पण तुम्ही जे काम करतायत ना ते एन्जॉय केलं पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की नेहमी मी जर एखादं काम चूज केलेलं आहे ना की मला 9 ते 5 जॉब करायचा आहे, तर मी कामाला चाललंय, मला जायचंय, हा ॲटिट्यूड न ठेवता की यार मला हे काम करायचं आहे, आज माझं हे काम झालं पाहिजे.
राईट.
हा अप्रोच तुमचा कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल ना
ते चेंज ठरू शकतं.
तर ते तुमचं लाईफ चेंज करणार आहे.
राईट. फोडाफोडीचं राजकारण जे चालू आहे, तू 13 वर्ष म्हणजे पहिले संभाजीनगरमधले, आकाशवाणीतले आणि आता रेडिओ सिटी सोबतचे, तुला कधी असं म्हणजे कॉम्पिटिटरकडनं ऑफर्स किंवा असं बंडखोरी करण्याचं मनात नाही का आलं?
<laughs>
कारण प्रायव्हेट सेक्टरमध्ये 13 वर्ष काम करणं it's a too long journey.
True. आठवतोय मला की एक दोन वेळेस अशा ऑफर आलेल्या होत्या. एक माझा खूप चांगला मित्र आहे जो एक उत्तम आरजे आहे, त्याच्याकडनं मला विचारणा झाली होती की तू आमच्या स्टेशनला जॉईन कर, येऊ शकतोस तू इकडे, मला आवडेल आपण एकत्र काम केलं तर. पण माझं म्हणणं असं होतं की मी जेव्हा छत्रपती संभाजीनगरवरून पुण्यात आले तर आज मी जी ओळखली जातीये ती मी रेडिओ सिटीमुळे ओळखली जातीये. रेडिओ सिटीने मला माझ्या लिस्नर्सपर्यंत पोहोचवलं, मला ओळख दिली.
मला लाईफमध्ये स्टेबिलिटी दिली. तर आणि लिस्नर्ससोबत माझं एक स्पेशल नातं तयार झालं. तर लॉयल्टी हा फॅक्टर बघता मी दुसरं कुठलं स्टेशन निवडलं नाहीये आणि मला नाही वाटत की जोपर्यंत आरजेइंग करते तोपर्यंत मी दुसरं कुठलं क्षेत्र निवडेल. बॅक ऑफिसला जर उद्या मला कुठलं काम करण्याची माझी जेव्हा तयारी असेल तेव्हा मी कदाचित विचार करेल, पण आरजे म्हणून ज्या दिवशी रिटायर होईल त्या दिवशी रेडिओ सिटीमधनंच होईल. मी बंडखोरी नाही करणार. मला लॉयल्टी मी चूज केली आहे.
ही होती रेडिओ सिटी 91.1ची मराठवाड्यातून पुण्यात येत तिच्या गोड आवाजाने लाखो पुणेकरांना भुरळ घालणारी RJ Sho Sho Shonali. तुम्हालाही रोजच्या धकाधकीच्या जीवनात कंटाळा आला असेल तर हसत खेळत पॉझिटिव्ह वाईब्स देणारी सोनालीची ही मुलाखत नक्की ऐका. धन्यवाद.